बघ कसे दारे धरतोय थंडीचं रात्री, कशी थंडी वाजती, कडकड कडकड कडकड. बोला बोला मित्रांनो, बोला. या दारे धरायला रात्रीचं शेतात. नमस्कार दादा, अजून तुमची व्हिडिओ बघितली, छान आहे. धन्यवाद ताई, धन्यवाद. धन्यवाद ताई, तुमचं पहिल्यांदाच लाईव्हवरती स्वागत आहे.
चॅनलला सबस्क्राईब करा ताई, मी हे करतो तुमच्या चॅनलला सबस्क्राईब. कमेंट करा, मग तुमचं चॅनल मी सबस्क्राईब करतो. दादा तो व्हिडिओ तुमचा व्हिडिओ बघून मी पण एक व्हिडिओ केला आहे आज चुलीसमोर बसून धोतर जळालं. बर बर बर. तो बघितला का? बर बर बरं झालं बनवला. हा, तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करा. मी पण तुम्हाला कमेंट करतो आणि व्हिडिओ पाहतो तुमचे बी. मी पण तुमचे व्हिडिओ पाहतो, कमेंट करा फक्त. लाईक नंबर वन, धन्यवाद ताई, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. कुठून बोलताय ताई तुम्ही? कुठून बोलताय? अहिल्यानगर शेवगाव, अहिल्यानगर जिल्हा शेवगाव तालुका. तुमचं कोणतं गाव आहे ताई? शेतात बॅटरी का मारत आहे ताई? पाणी द्यायचं काम चालू आहे गावाला. गावाला पाणी द्यायचं काम चालू आहे. मग रात्री दिसत नाही, त्याच्यामुळे बॅटरी मारावंच लागते ना. तुम्ही कुठून बोलतात ताई? तुम्ही कुठून बोलतात? मी सांगलीकर असं का? सातारा सांगली. हो हो हो, बरोबर. एक मिनिट ताई, बारा देतो मी हा.
सॉरी, शेतात काम अनुभव नाही आम्हाला, असं का? सॉरी काय म्हणायचं, सॉरी कशाला म्हणता? शेत का रात्रीची लाईट असते, त्यामुळे रात्री पाणी द्यायला यावं लागतं शेतामध्ये. तुम्हाला शेती नाही आहे का? फर्स्ट शॉर्ट व्हिडिओला कमेंट केला आहे. बरं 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 ताई, धन्यवाद. मी चॅनल सबस्क्राईब करतो तुमचं बी. तुम्ही पण सपोर्ट करा, मी पण सपोर्ट करतो. हे पहा पाणी, शेतात पाणी चालू आहे. तुम्ही काय करता? शेती नाही आहे का तुम्हाला? आमच्या शेतात ऊस लावला आहे. शेतात जाऊन चार पाच वर्षे झाली आम्हाला, असं का? तुम्ही नोकरीला येतो कुठं? नोकरीला असल्यामुळे नसन जाणं होत तुमचं. माझं छोटंसं स्टेशनरी दुकान आहे व टेलरिंग, असं का? बरं बरं बरं. भारी आहे, भारी आहे. शेतीपेक्षा बरं आहे. शेतीतलंही काम करावं लागते, कष्ट करावं लागते आणि कष्ट करून सुद्धा मोबदला हवा तसा भेटत नाही, भाव व्यवस्थित भेटत नाही धान्याला. असं रात्री बेरात्री दारे द्यावं लागत येतं, पाणी द्यावं लागतं, इचू काटा काही नाही पाहावं लागत, तरी पण हवा तसा मोबदला नाही भेटत शेतकऱ्याला.
नाही हो दादा, एवढे शिक्षण कुठे आमचं, सातवी झाली फक्त. बाप रे, माझी पण सातवीच झालेली आहे. माझं शिक्षण सातवीच आहे. परिस्थितीमुळं काय पुढं जमलं नाही शिकायला. सर्वांचे सेम आहे दादा. आम्ही पण असंच म्हणतो, शेतकऱ्याचं बरं आहे, भाजी वगैरे सर्व शेतातली भेटते. आम्हाला सर्व काही विकत आणावं लागतं. हो, बरोबर आहे. सर्व सुख सुखाचं कोणतंच नाही म्हणा, ते बरोबरच आहे. शेतकऱ्याला वाटतं तुम्ही सुखी, तुम्हाला वाटतं शेतकरी सुखी. सर्व सर्वाला पण दुःखच आहे, सुखी कोणीच नाही. जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे. चला दादा, सकाळी लवकर उठायचं आहे. शुभरात्री. शुभरात्री ताई, शुभरात्री. बोलू नंतर. येत जा लाईव्ह लाईव्हला. सपोर्ट करा मला बी, मी तुम्हाला सपोर्ट करेन. छान वाटलं तुमच्यासोबत बोलून. शुभरात्री, शुभरात्री. एक्केचाळीस जण शिशीवर आहे. सर्वांनी कमेंट करा. नाही करीत कमेंट, नुसते पाहते तर शेतकऱ्याची मजा. कोणी कमेंट नाही करीत, लाईक नाही करीत जास्त. जे तुमच्यासारखे मोठ्या मनाचे असते तेच कमेंट करतात.
शेतात आहे दादा. हो, थंडी आहे का तिकडे? भरपूर थंडी आहे ताई. काय रात्री पाणी द्यायचं काम चालू आहे गावाला. पहा कसं दैवर पडलंय गावावरती, पहा कसं दैवर पडलंय, चमकतंय. खूप थंडी आहे, तरी पण पाणी द्यायला यावं लागलं शेतात. काय करावं, रात्रीची लाईट आहे. दादा पण येणार आहेत रात्री बाराच्या पुढं. काय आहे दादा ते शेतामध्ये लावलेलं? गहू आहे, गहू. गहू आहे ताई शेतात. आमच्या सांगलीमध्ये थंडी गायब झाली आहे. नाही, इकडे थंडी आहे अजून. इकडे शेतामध्ये कसं आहे, जमीन ओली असते, त्याच्यामुळे जास्त थंडी वाजती. पाणी दिलेलं असतं, त्याच्यामुळे जमिनी ओल्या असल्यामुळे जास्त थंडी वाजती इकडं. जयाताई, शुभांगीताई म्हणतात, जयाताई नमस्कार. शेतकऱ्याचा शेतकऱ्याचा. चला राजेंद्र दादा, जात जाते मी. सकाळी घ्या शेत, सकाळी काळजी घ्या शेतात. हो हो, काळजी घ्यावंच लागणार आहे. त्याच्यामुळे बॅटरी घे सोबत. हे तो काटा दिसतो बॅटरी घे ना.
भेटू सकाळी परत लाईव्हला. लवकर दादा, रील चांगली आहे, लाईव्ह अशीच घेत जावा, लवकर मोन होईल. बर बर ताई, धन्यवाद ताई, धन्यवाद. ताई, गाव कोणते आहे? सांगलीचे आहे ताई, सांगली, सांगलीचे आहेत ताई, सांगलीकर.
आम्ही तुमच्या जवळ आहे, सांगली बाँड्रीवर. वा, तुम्ही जवळचेच आहेत ना, सांगली बाउंड्रीवर. जयाताई म्हणतायत कुठे? बाउंड्रीवर कुठे? दादा काळजी घेत जा. बॅटरी आणली का? हो ताई, बॅटरी आणली ना. बॅटरी शिवाय तर काही दिसत नाही ना. बॅटरी आणावंच लागती. काय बॅटरीची, बॅटरी शिवाय काही दिसत नाही. जर डबल बॅटरी परत मोबाईलचा उजेड पडतो आणि. दादा मी जाते फायनली, शुभरात्री. हो दा ताई, शुभरात्री, शुभरात्री. जाऊ शकता, काय अडचण नाही. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. फायनली गुड नाईट ताई. Good night, good night, finally good night.
काळजी घ्या मग दादा, शुभरात्री. हो ताई, शुभरात्री, शुभरात्री. Good night.